नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवताना आपल्याला बऱ्याच जणांना अडचणी येतात. विशेषतः जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी ल ऐकायला येतो, आपण ल लिहायला जातो त्यावेळी काय होतं, आपल्याकडे इंग्रजीमध्ये तीन ऑप्शन्स आहेत, AL, LE आणि EL. So बऱ्याच वेळा काय होतं, आपण एखादी स्पेलिंग लिहायला जातो आणि त्याच्या शेवटी जेव्हा ल ऐकतो, मी EL लिहू का LE लिहू का अजून AL लिहू, हा कन्फ्युजन मुलांना बऱ्याच जणांना असतो, जो तुम्हाला पण असेल. सो हा प्रॉब्लेम जर तुम्हाला असेल तर या व्हिडिओला शेवटापर्यंत बघत राहा. शेवटी तुम्हाला एक मी शब्द देणारच आहे प्रॅक्टिससाठी, तोही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहिणारच आहात. बट हे समजण्यासाठी तुम्हाला tall letters and fall letters ह्या दोन कन्सेप्टला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. मी तुम्हाला समजावून सांगतो की टॉल लेटर्स किंवा फॉल लेटर्स हा प्रकार काय आहे. बघा, जनरली आपण जेव्हा ABCD लिहितो, बरोबर, त्यावेळी आपण ABCD कशी लिहितो? A B C D E F G H. So तुमच्या लक्षात येतं आहे का, ह्याच्यामध्ये एक लेवलमध्ये शब्द आहेत, पण त्याच्यातली जी एक स्टिक आहे ती वरती जाते. सो जी स्टिक वरती जाते की नाही, हे टॉल लेटर्स आहेत. लक्षात आलं? आणि जे लेटरची स्टिक किंवा कर्व जो आहे तो खाली येतो त्याला आपण फॉल लेटर्स म्हणतो. आता फॉल लेटर्स तुम्हाला माहिती आहेत की जी सारखाच आहे, त्याच्यानंतर क्यूसुद्धा आहे जो आपण खाली लिहिला जातो. आणि जे मधल्या पट्ट्यामध्ये राहतात की नाही, जसं की तुम्ही एम लिहू शकता, एन लिहू शकता, व्ही लिहू शकता, हे मधल्या पट्ट्यामध्ये त्या आकारामध्ये राहतात, ते स्मॉल लेटर्स आपण म्हणूया. ओके, सो आता ह्या कन्सेप्टचा वापर करून तुम्हाला इकडे तुमची चूक सुधारता येईल. आता कसं बघा, इकडे पहिली गोष्ट ही समजून घ्या, याच्यामध्ये ना LE आणि ELमध्ये जर तुम्ही विचार केलात तर LE वाले शब्द जवळपास 80 ते 85% आहेत किंवा 90% म्हटलं तरी चालेल. लक्षात आलं का? म्हणजे समजा जरी तुम्ही कधी कन्फ्यूज झालात तरी मोस्टली तुम्हाला लक्षात ठेवायचं की LEच असेल. EL वाले शब्द तुम्ही पाठांतर करू शकता सिम्पली अशा वेळी. पण मी पाठांतर करायला सांगत नाही आहे, मी तुम्हाला शब्द बनवायला शिकवतोय. आता कसं बघा, इकडे लक्ष द्या. समजा तुम्हाला एखादा शब्द वापरायचा आहे सिंगल. आता सिंगल हा शब्द तुम्हाला सिंग, सो सी बरोबर SI, Singh न ऐकायला येतोय.
ग. आत्ता सिंग ल. आता तुमच्या लक्षात येत आहे का की सिंग एवढा शब्द तुम्हाला बरोबर लिहिता आला, पण आता तुम्ही इमॅजिन करा तुम्हाला काय लिहिता येईल, LE की EL? तुम्ही ओळखलं सुद्धा असेल. Yes, very good. जेव्हा तुम्ही हा फॉल लेटर्स बघताय की नाही शेवटचा, त्यावेळी तुम्हाला LE असं लिहायचं आहे जनरली. सो तुम्ही जर EL लिहिलात तर तुमचं रॉंग होईल. सिम्पल, लक्षात आलं? सो अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. जसं आता मला ह्याला अपवाद आहेत, मी म्हणत नाही की प्रत्येक वेळी तुमची ही कन्सेप्ट वर्क होईल, काही वेळा तुम्हाला त्या गोष्टी पाठांतरच कराव्या लागतील, बट मोस्टली तुमचा कार्यक्रम किंवा तुमची जी कन्सेप्ट आहे ती क्लिअर होईल. आता मी दुसरा शब्द तुम्हाला सांगतोय, केबल. केबल, केबल, केला तुम्ही काय लिहिणार? काही जणांना वाटेल CE, but CE लावलं तर तो स साऊंड होईल. सो के होण्यासाठी तुम्हाला ए हा लॉंग साऊंड वापरावा लागेल. के ब. आत्ता तुमच्या लक्षात येत आहे का हा ब हा स्टिकवरती आहे? सो तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही म्हणाल येस हे रॉंग आहे, हे बरोबर आहे. सिम्पली. आता समजा मी दुसरा तुम्हाला शब्द दिला tunnel. You know tunnel, tunnel म्हणजे बोगदा. आता टन, बरोबर. सो इथे ह्या स्पेलिंगमध्ये एन दोन वेळा आहे. रीड करताना हे जे डबल लेटर्स असतात ते समजून घ्यायचे सिम्पली, म्हणजे तुमचा तो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. आता मला सांगा की तुम्हाला काय वाटतं, LE की EL? तुम्ही म्हटलं येस सर, आम्हाला कळलेलं आहे EL, कारण त्याच्या अगोदरचा शब्द हा स्मॉल लेटर आहे, छोटे आहे, स्टिक फॉल लेटर्स किंवा टॉल लेटर्स नाही आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने इझिली शब्द लिहू शकता. समजा मला पुढचा शब्द सांगायचा तुम्हाला सर्कल. आता सर्कल ही स्पेलिंग तुम्ही कशी लिहिणार? आत्ता सर ही सरची स्पेलिंग झाली, सरच्या पुढे क म्हणजे सी, सो सर आणि हा क. आता तुम्हाला काय वाटतं? सो बऱ्याच जणांना काय वाटतं की जेव्हा मी सुद्धा माझ्या ऑनलाईन लेक्चरमध्ये शिकवतो, बऱ्याच जणांना आता सर तुम्ही शिकवलेलं आहे की जर स्मॉल लेटर असेल त्याची स्टिक फॉल किंवा टॉल लेटर्समध्ये नसेल तर मग आपण काय लिहिणार, EL असं वाटेल बऱ्याच जणांना, बरोबर. बट हा अपवादात्मक शब्द आहे, पण ह्याला तुम्ही इझिली समजून घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटलं की ही स्पेलिंग बरोबर आहे तर तुम्हाला माहिती आहे सीच्या जोडीला जेव्हा कधीही ई येतं तेव्हा सीचा उच्चार कधीही क होत नाही, स होतो. जर वाचायला गेला तो सरसल होईल. म्हणजे सिम्पली तुम्हाला कळेल की ही कन्सेप्ट चुकीची आहे, भलेही ते फॉल किंवा टॉल लेटर्स नाही आहे. लक्षात आलं? सो अशा गोष्टींना तुम्ही समजून घेऊ शकता. त्याच्यानंतर जनरली लक्षात ठेवा, जेव्हा छोटे शब्द असतात आणि त्या छोट्या शब्दांच्या कॉम्बिनेशनमध्ये असतात. आता हे कॉम्बिनेशन म्हणजे काय मी तुम्हाला समजावून देतो आहे.
आता इकडे बघा, समजा तुम्हाला स्पेलिंग लिहायचे स्टोल. स्टोल म्हणजे चोरणे. आता स्टोला तुम्ही काय म्हणणार? स्टो, बरोबर? किंवा असं. पण नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला हा इथला AEIOU हे जे 5 स्वर आहेत ते जेव्हा लॉंग साऊंडमध्ये लिहायचे असतात त्यावेळी तुम्हाला नेहमी ते ईच्या जोडीने लिहायचे असतात. सो सिम्पली तुम्ही स्टोल स्पेलिंग अशी लिहू शकणार नाही. How simple. So असे कोणतेही शब्द, जसं की तुम्हाला टाईम म्हणायचं आहे, टाईम. सो तुम्हाला माहिती आहे जेव्हा आयला तुम्हाला आय हा साऊंड द्यायचा आहे, तुम्हाला आईच्या जोडीला ई लिहायचं आहे, टाईम. लक्षात आलं? सो सिम्पली आता मी ते एल घेतलेलं नाही, सॉरी, ME आलं आहे, पण ही कन्सेप्ट जी आहे ना हे मी तुम्हाला सांगतोय. जसं की आता मी तुम्हाला एक शब्द वापरला सेल. सेल म्हणजे विक्री. आता सेल शब्दामध्ये SAL, पण जेव्हा ए हा ए या अर्थाने घेताय त्यावेळी तुम्हाला तिथे पुढे ई लिहायचं आहे, सेल. सो सिम्पली अशा छोट्या छोट्या स्पेलिंगमध्ये जिथे तुम्हाला ओ वापरायचा आहे, ए वापरायचा आहे आणि पुढे ल वापरायचं आहे, त्यावेळी तुम्हाला पुढे ई घ्यायचं आहे, म्हणजे अल्टिमेटली LE हा साऊंड तिथे तयार होतो. लक्षात आलं? समजा मी दुसरा तुम्हाला शब्द सांगितला कॅमल. कॅमल सगळ्यांना माहिती आहे, उंट. कॅम, कॅमची स्पेलिंग तुम्ही काय लिहिणार? CAM. आता मला सांगा कॅमच्या पुढे तुम्हाला काय वाटतं? EL हे बरोबर आहे की कॅम, सॉरी हे बरोबर आहे? तुम्ही ओळखलं असेल, येस, कॅमल, कारण हा जो आहे तो फॉल किंवा टॉल लेटर्स नाही आहे, बरोबर. सो अशा पद्धतीने तुम्ही अनेक शब्द सांगू शकता, पण याला अपवादसुद्धा आहेत. जसं की तुम्ही जर लेबल म्हटलं, मॉडेल म्हटलं, तर मॉडेलची स्पेलिंग तुम्ही जर म्हटली तर ती कशी आहे? अशी आहे. आता इथे तुम्ही बघाल तर हा टॉल लेटर आहे. मग टॉल लेटर जर असेल तर आपल्याला LE वाली कन्सेप्ट वापरायला लागेल, बट इथे आपण मॉडेल या शब्दासाठी EL वापरतोय. असे असे अपवादात्मक शब्द असतात ना, तुम्ही इझिली पाठांतर करू शकता. आत्ता ही कन्सेप्ट I hope तुमच्या लक्षात आलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याच्यातलाच किंवा इकडे पण एखादा शब्द मी देणार आहे, तो तुम्ही डोकं ठिकाणावर ठेवून लिहायचं आहे. बट आता इकडे येऊया की सर आता आम्हाला हे समजलं AL कसं लिहितात. स्पेलिंगच्या शेवटी जर ल आला तर आम्ही AL कसं लिहिणार. तर बघा आता जनरली काय लक्षात ठेवा, AL जो आहे ना हे मोठ्या शब्दांसाठी आहे, मोठ्या शब्दांसाठी. हे जर तुम्ही बघाल ना तर जनरली छोटे शब्द आणि ह्याच्यामध्ये व्हर्ब्स असतील जास्त करून, एखादी क्रियापद असेल, नाऊनसुद्धा असतील, बट हे छोटे शब्द असतील. आणि हे जे ALवाले शब्द असतील हे शक्यतो 3 सिलॅबल 4 सिलॅबल्स वर्ड म्हणजे मोठे मोठे शब्द असतील. जसं की मी म्हटलं फेस्टिवल, फेस्टिवल म्हणजे सण, फे स्टी वल. आता वच्या पुढे तुम्हाला अल बरोबर ऐकायला येतोय. सो जेव्हा तुम्हाला अल फेस्टिवल अल असं ऐकायला येतोय, AL, एक म्हणजे ही मोठी स्पेलिंग आहे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो इथे फेस्टिवल VLE वगैरे असं काही येणार नाही किंवा VEL असं काही येणार नाही. फेस्टिवल. समजा काही वेळा सफिक्स जेव्हा लागतो, खास करून शन, शन जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी लागेल त्यावेळी तुम्हाला ALच लिहायचं आहे, त्यावेळी कधीही तुम्हाला LE किंवा EL लिहायचं नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एखादा शब्द सांगितला इन्स्पिरेशनल, आता इनला तुम्ही काय लिहिणार? IN. स्पीला काय लिहिणार? SPI. रेला काय लिहाल? RA. शनला काय लिहिणार? TION. आणि जेव्हा त्याच्या पुढे तुम्हाला अल असं म्हणायचं असेल AL, inspirational. दुसरी गोष्ट, जनरली तुम्हाला कल असा साऊंड ऐकायला येईल, कल, त्यावेळी तुम्हाला ALच लिहायचं आहे. जसं की तुम्ही म्हटलं मेडिकल, मे डी कला अल, कल. सो जनरली कल असा साऊंड. आता इथे तुमच्या लक्षात घ्यायचं आहे, काही अपवादात्मक इथे बघा, इथे पण कल आहे, ओके. पण ही जी कन्सेप्ट आहे तुम्हाला लगेच लक्षात येईल. याच्यामध्ये जनरली मोठे शब्द येतात बघा, 1 2 3, 1 2 3 4 5. म्हणजे आपण इन शॉर्ट हे सिलेबल नाही आहे, मी तुम्हाला सांगतो की इतक्या पद्धतीने आपण ह्याला तोडू शकतो आहे. तो इन शॉर्ट हे लॉंग शब्द असणार, बरोबर. अजून एक गोष्ट ती म्हणजे जेव्हा तुम्ही शल हा साऊंड ऐकाल शब्दाच्या शेवटी त्यावेळी, कारण शल हा सफिक्स आहे आणि शलला इंग्रजीमध्ये TIAL हे पाठांतर करून ठेवा किंवा CIAL हे शब्द पाठांतर करून ठेवा. जसं की तुम्ही आता म्हटलं आर्टिफिशियल, आर्टिफिशियल, सो तुम्ही काय लिहिणार? RT fee. आणि जेव्हा तुम्हाला शल लिहायचं आहे तुम्हाला LEELकडे बघायचं नाही, शल तुम्ही पाठांतर करा आणि इथे लिहा SIAL, शल. सिम्पली. समजा तुम्हाला लिहायचं आहे पोटेन्शियल, पोटेन्शियल, तर तुम्ही कसं लिहिणार? POTEN, पोटेन शल, सिम्पली. लक्षात आलं का? सो जेव्हा कधी शलवाले साऊंड तुम्हाला ऐकायला येतील त्यावेळी तुम्हाला LE किंवा ELकडे बघायचंच नाही आहे, तुम्हाला प्रत्येक वेळी AL लिहायचं आहे. I hope या व्हिडिओमधून तुमचा लचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. आता मी तुम्हाला एक शब्द देतो आहे, ठीक आहे, आणि तुम्ही मला ती स्पेलिंग लिहून दाखवायची आहे. तुमच्यासाठी स्पेलिंग आहे हंबल. हंबल म्हणजे नम्र. आता हंबल ही स्पेलिंग तुम्ही कशी लिहिताय?
हम, मी तुम्हाला म हा शॉर्ट काढून दिला आहे, इथे ब आणि त्याच्या पुढे ल. सो I hope humble हा शब्द तुम्ही कसा लिहिताय, ह म. सो पहिल्यांदा हम लिहा, अचा स्वर तुम्हाला माहिती असेल त्यासाठी काय लिहायचं असतं, ब हे तुम्ही समजून घ्या आणि बच्या पुढे तुम्हाला जेव्हा ल लिहायचं आहे तुम्ही याच्यातून एक चूज करा. I am sure हा व्हिडिओ तुम्हाला कळला आहे, तुम्हाला कन्सेप्ट कळलेली आहे. तर कॉमेंट बॉक्समध्ये पण तुमच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही राईट वर्डच लिहाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.